नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, मनपा अंगणवाडीतील मुलांच्या पटसंख्येत घट, अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या नोकरीवर गदा. होय, ही गोष्ट खरी आहे. लवकरच अंगणवाडीतील मुलांच्या संख्येबाबत सर्वेक्षण केले जाणार आहे आणि या सर्वेक्षणामध्ये बघा, अंगणवाडीतील मुलांच्या जर पटसंख्येत जर घट झाली असेल तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नोकरीवर गदा येणार आहे. म्हणजेच की त्यांची नोकरी ही संकटात येणार आहे आणि कशा पद्धतीने हे सर्व होणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. बघा, गेल्या काही वर्षापासून मुलांची संख्या घटत असल्याने महापालिकेतील समाज कल्याण विभागातर्फे अंगणवाडी सेविकासह मदतनीसांना कमी केले जाणार आहे. लवकरच अंगणवाडीतील मुलांच्या संख्येबाबत सर्वेक्षण केले जाणार आहे आणि महापालिकेच्या शहरात सुमारे 300च्या आसपास अंगणवाड्या असून मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर या अंगणवाड्यांची जबाबदारी आहे. आर्थिक दुर्बल घटकातील मुलांना शिक्षणाचे धडे दिले जातात. दरम्यान मागील काही वर्षात शहरात खाजगी अंगणवाडीची संख्या ही कमालीची वाढल्याने मनपा अंगणवाड्यामध्ये मुलांना टाकण्याचे प्रमाण कमी होत चाललेले आहे आणि म्हणूनच हा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. महापालिकेच्या अंगणवाड्यामध्ये मानधन तत्वावर 310 अंगणवाडी सेविका व 288 मदतनीस व 6 मुख्य सेविका सध्या स्थितीत कार्यरत आहेत. दरम्यान मुलांची संख्या रोडावल्याने महापालिकेच्या समाज कल्याण विभागाकडून शहरातील अंगणवाड्यात येणाऱ्या मुलांचे सर्वेक्षण केले जाणार आहे. घटलेल्या संख्येवरून अंगणवाडी सेविकासह मदतनीसांना सुद्धा कमी केले जाणार आहे. मनपाच्या बघा समाज कल्याण विभागाअंतर्गत अंगणवाड्यांचा विषय येतो. 1994 बघा, 1994 पासून सेविका व मदतनीस या मानधन तत्वावर काम करत आहेत. मात्र अंगणवाड्यांमध्ये मुलांची संख्या कमी झाल्याचे कारण देऊन त्यांना कमी केले जाणार आहे. पुढील 2-3 दिवसामध्ये अंगणवाडीचे सर्वेक्षण सुरू केले जाणार असून 1.5 ते 2 आठवडे सदर सर्वेक्षण हे पूर्ण होईल. मुख्य सेविकांसाठी बघा इथं खूप महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे. मुख्य सेविकांनी हे सर्व सविस्तरपणे काम पाहायचं आहे आणि ही सर्व बातमी तुम्ही पाहू शकताय. नाशिक जिल्ह्यातील ही बातमी आहे. बघा, नाशिक महानगरपालिकेतील अंगणवाड्यांमध्ये मुलांची संख्या खूपच कमी झालेली आहे. त्यामुळे शहरात असणाऱ्या समाज कल्याण विभागाकडून हा खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि आता आपण पाहिले की केंद्र सरकारकडून सुद्धा 1 ते 5 पटसंख्या असणाऱ्या, म्हणजेच की पटसंख्या बघा अंगणवाडीतील 1 ते 5 असणाऱ्या अंगणवाड्या या बंद होणार आहेत किंवा त्या अंगणवाड्या ज्या ठिकाणी लाभार्थी आहेत त्या ठिकाणी स्थलांतरित केले जाणार आहेत. अशातच बघा समाज कल्याण महिला व बाल विकास विभागाच्या समाज कल्याण विभागाकडून खूप महत्त्वपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नोकरीवर आता गदा येण्याची शक्यता आहे. तर बघा नितीन नेर उपायुक्त समाज कल्याण मनपा हे काय म्हणाले हे थोडक्यात जाणून घेऊया. बघा मनपाच्या अंगणवाडींमधील मुलांची संख्या घटली आहे का याची माहिती घेण्यासाठी सर्वेक्षण केले जाणार आहे. पटसंख्या घटल्याचे समोर आल्यावर सेविका व मदतनीस यांची कपात केली जाणार आहे असे नितीन नेर उपायुक्त समाज कल्याण मनपा यांनी म्हटलेलं आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नोकरी आता अडचणीत येणार आहे. मुलांची संख्या कमी झाल्याचे कारण देऊन त्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कमी केले जाणार आहे आणि याची बघा कार्यवाहीसुद्धा सुरू झालेली आहे. या 2 ते 3 आठवड्यामध्ये हे सर्वेक्षणसुद्धा पूर्ण होणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीसांना एकच विनंती आहे की आपल्या सर्वेतील काही बालके जर राहून गेले असतील, ज्या अंगणवाडीमध्ये लाभार्थी कमी आहेत अशा अंगणवाडींसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. कारण की जर आपल्या अंगणवाडीतील बघा आपल्या सर्वेतील जर लाभार्थी आपला एखादा चुकून भरायचा राहिला असेल, जर भरला गेला नसेल तर तो व्यवस्थित पुन्हा एकदा डबल डबल भरून घ्या. पोषण ट्रॅकरमध्ये काम करताना खूप अडचण येत आहे. मला माहिती आहे पोषण ट्रॅकरमध्ये नवीन लाभार्थ्यांची नोंदणी होत नाही आहे. कित्येक वेळा लाभार्थ्याची नोंदणी केली तरी तो लाभार्थ्याचा आधार क्रमांक अवैध आहे असा मेसेज येत आहे. तरीही अंगणवाडी सेविकेंना विनंती आहे की अशा पद्धतीने जर मेसेज आला तर तो मेसेज डिलीट करा आणि नंतर तुम्ही पुन्हा एकदा ते नाव भरून घ्या. ते नाव नक्कीच भरले जाणार आहे. परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची कोणाचीच नोकरी जाऊ नये अशी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये बघा ही नाशिक जिल्ह्याची न्यूज आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये याची कार्यवाही होणार आहे आणि ज्या जिल्ह्यामध्ये पटसंख्या कमी दाखवत आहेत त्या जिल्ह्यांपासूनच याची सुरुवात झालेली आहे. आणि ज्या ठिकाणी लाभार्थी संख्या जास्त आहे अशा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना काळजी करण्याची, चिंता करण्याची काहीसुद्धा गरज नाही. हा व्हिडिओ अंगणवाडीमध्ये कमी लाभार्थी संख्या असणाऱ्या अंगणवाडी ताईंसाठी महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.